मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक लोकांची इच्छा असते की आपले पैसे अशा ठिकाणी गुंतवले जावेत जिथे त्याची किंमत वाढत जाईल आणि काही काळानंतर आपल्याला चांगला परतावा मिळेल. पण इथूनच समस्या सुरू होते, कारण आपण गोंधळून जातो आणि समजत नाही की नेमका कोणता पर्याय सर्वोत्तम आहे. तर हा सर्वोत्तम पर्याय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जेव्हा आपण नवीन गुंतवणूक करत असतो किंवा गुंतवणूक करण्याचा विचार करत असतो, तेव्हा आपल्याला गोंधळ वाटू लागतो. आपण नेहमीच सर्वोत्तम पर्याय शोधत असतो. जवळपास सर्वच वित्तीय सल्लागार आणि यशस्वी लोकांच्या मते या सर्वोत्तम पर्यायाचे नाव आहे SIP, म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. हे ऐकताना तुम्हाला थोडे कॉम्प्लिकेटेड वाटू शकते, पण प्रत्यक्षात हे खूपच सोपे आहे. संपूर्ण शेअर मार्केटमध्ये SIP हा एकमेव असा मंत्र आहे जो आपल्याला कोणत्याही जोखमीशिवाय आणि इतर मोठ्या गुंतवणूक पर्यायापेक्षाही चांगला परतावा देतो. आणि याची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे अगदी कमी उत्पन्न आणि कमी शेअर मार्केटचं ज्ञान असताना सुद्धा तुम्ही SIPमधून उत्कृष्ट परतावा मिळवू शकता. खरं तर SIPमध्ये तुम्हाला तुमच्या मासिक उत्पन्नातून एक निश्चित रक्कम ठरवावी लागते आणि किती वर्षासाठी ही गुंतवणूक सुरू ठेवायची आहे हे ठरवायचे असते. बस, यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाही. ना रोजच्या रोज शेअर मार्केटचे आकडे बघून त्याचा अभ्यास करण्याची आवश्यकता, ना दर महिन्याला गुंतवणूक करण्यासाठी बँकेचे फेरे मारण्याची गरज. फक्त एकदाच घेतलेल्या निर्णयाने तुमचे काम सोपे झाले. आता दर महिन्याला जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये पगार जमा होईल, तेव्हा त्यातून तुम्ही निश्चित केलेली रक्कम ॲटोमॅटिक कट होऊन SIPमध्ये गुंतवली जाईल. आता तुम्ही विचार करत असाल, हे तर काही EMI सारखं झालं, पण तसं अजिबात नाही. SIPमध्ये तुम्ही कधीही तुमची गुंतवणूक थांबवू शकता आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे SIP थांबवल्यानंतरही तुम्ही आत्तापर्यंत जे पैसे गुंतवले आहेत त्यावर तुम्हाला पुढे पॉवर ऑफ कंपाऊंडिंगच्या मदतीने चांगला परतावा मिळेल. तुम्हाला पॉवर of compounding म्हणजे काय किंवा कंपाऊंडिंगच्या मदतीने पैसा कसा वाढतो हे जर समजून घ्यायचे असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवेल. तुम्हाला पॉवर of compounding समजण्यासाठी एक गोष्ट सांगतो. एकदा एका राज्यात एक अत्यंत क्रूर आणि घमंडी राजा राज्य करत होता. तो स्वतःला जगातील सर्वात मोठा विद्वान समजत असे आणि इतरांना मूर्ख. याशिवाय तो आपल्या प्रजेला खूप छळायचा आणि त्यांच्यावर अमानुष अत्याचार करायचा. राजाच्या या अत्याचारामुळे संपूर्ण प्रजा खूप त्रासलेली होती. लोक त्यांच्या अविचारी आणि अन्यायी वागणुकीला कंटाळले होते. सर्व लोकांना कुठल्याही प्रकारे त्याला धडा शिकवायचा होता आणि त्यांच्या तावडीतून मुक्त होण्याचा मार्ग शोधत होते. यासाठी संपूर्ण प्रजेने एकत्र येऊन योजना बनवायला सुरुवात केली. यानंतर योजनेनुसार त्यांनी राज्यातील सर्वात विद्वान लेखकाची नेता म्हणून निवड केली आणि त्याला थेट राजाच्या महालात पाठवले. लेखकाने एक मोठा प्रवास करून राजाच्या महालात पोहोचल्यावर पाहिले की राजा दरबारात सर्वांना खुले आव्हान देत होता. जो कोणी त्याला वादविवादात हरवेल तुला तो हवे तसे बक्षीस देईल. लेखकाने विचार केला की ह्या घमंडी राजाला धडा शिकवण्याची सर्वोत्तम संधी आहे. तो लगेच दरबारात गेला आणि राजाला वादविवादासाठी ललकारले. लेखकाची ही कृती पाहून राजा प्रचंड संतापला आणि वादविवादासाठी तयार झाला. दोघांमध्ये सामना सुरू झाला. हा सामना अनेक दिवस चालला. मात्र शेवटी घमंडी राजाला पराभवाचा सामना करावा लागला. जेव्हा राजा पराभूत झाला, तेव्हा त्यांनी त्या लेखकाला विचारले की तुला काय बक्षीस हवे आहे? लेखकाने उत्तर दिले, मला काही मोठं नाही हवं, फक्त पुढील एक वर्ष दररोज सरकारी खजिन्यातून एक सोन्याचे नाणे द्या. पण अट अशी आहे की प्रत्येक दिवशी नाण्याची संख्या दुप्पट होत जावी. हे ऐकून राजाला हसू आले आणि तो म्हणाला, बस एवढंच? मी तर समजत होतो की तू काही तरी खूप मोठं मागशील. बरं, ठीक आहे. पुढील एका वर्षासाठी तुला हे बक्षीस दिलं जाईल. त्यानंतर लेखकाला त्याचं बक्षीस मिळायला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी लेखकाला फक्त एक सोन्याचे नाणे मिळाले. दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी चार, चौथ्या दिवशी आठ. असे करत करत 30 दिवसानंतर म्हणजेच एका महिन्याच्या शेवटी नाण्यांची संख्या 53 कोटीहून जास्त झाली. हे पाहून राजाला जाणवले की त्याने किती मोठी चूक केली आहे. पण त्याआधीच दुसरा महिना सुरू झाला आणि नाण्याची संख्या वेगाने वाढत राहिली. महिन्याच्या शेवटी ती बिलियन्स आणि ट्रिलियन्सच्या पलीकडे जाऊन 576 क्वाड्रिलियनपर्यंत पोहोचली. राजाच्या खजिन्यात तर सोडा, संपूर्ण जगातही एवढी संपत्ती नव्हती. त्याचा अहंकार पूर्णपणे चुरावला गेला. शेवटी त्याने आपला पराभव मान्य केला आणि राज्य लेखकाच्या नावावर केले. त्याचप्रमाणे power of compounding अगदी लहान गुंतवणुकीलाही मोठी संपत्तीत बदलू शकते आणि तुमच्या कोट्याधीश होण्याच्या स्वप्नाला सहजपणे पूर्ण करू शकते. चला, आता एक लाईव्ह उदाहरण पाहूया. समजा तुमची नुकतीच नवीन नोकरी लागली आहे. तुम्ही दरमहा 25,000 रुपये कमवता. तुम्ही ठरवलं की दरमहा 5,000 रुपये SIP मध्ये गुंतवायला सुरुवात करावी आणि पुढील 30 वर्ष ही गुंतवणूक असेच सुरू ठेवायची. सुरुवातीला तुम्ही 5,000 रुपये SIP मध्ये गुंतवले. दुसऱ्या महिन्यात तुमची एकूण गुंतवणूक 10,000 झाली. तिसऱ्या महिन्यात 15,000. अशा प्रकारे एका वर्षाच्या शेवटी तुमची गुंतवणूक 60,000 झाली. हीच गुंतवणूक पुढील 10 वर्ष वाढत राहिली आणि तुम्ही कधी व्याजाचे पैसे काढले नाहीत. तुम्ही काही न बदल करता पुढील 30 वर्ष SIP सुरूच ठेवली. याचा परिणाम काय झाला माहिती आहे का? 30 वर्षात तुम्ही एकूण 18 लाख गुंतवले. आता SIPचा सरासरी परतावा कधी 12%पेक्षा कमी राहत नाही. त्या हिशोबाने 30 वर्षानंतर तुम्हाला तब्बल 1 कोटी 76 लाख रुपये परतावा मिळेल. म्हणूनच याला power of compounding म्हटले जाते, ज्याने तुमच्या केवळ 5,000च्या लहान गुंतवणुकीला कोटीच्या संपत्तीत बदलले. मित्रांनो, आजच्या काळात श्रीमंत होण्यासाठी तुमच्याकडे खूप पैसा असायला हवा किंवा मोठा व्यवसाय असायला हवा असे अजिबात नाही. तुम्ही एक साधी नोकरी करत असाल तरी योग्य गुंतवणुकीच्या माध्यमातून तुमचे आर्थिक लक्ष्य गाठू शकता. फक्त महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला हे माहीत पाहिजे की पैसे कुठे गुंतवायचे आणि कधी गुंतवायचे.
SIPच्या माध्यमातून विविध प्रकारच्या फंड्समध्ये गुंतवणूक केली जाते, ज्यामुळे तुम्हाला स्थिर आणि मोठा परतावा मिळू शकेल. मग ते म्युच्युअल फंड असो, एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजेच ETF असो किंवा इंडेक्स फंड असो. म्युच्युअल फंड हा एक ॲक्टिव्हली मॅनेज फंड आहे, जिथे तज्ज्ञ फंड मॅनेजर ठरवतो की तुमचे पैसे कोणत्या कंपनीच्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायचे, जेणेकरून तुम्हाला उत्तम परतावा मिळेल. हा फंड मॅनेजर वेळोवेळी मार्केट डेटा आणि ग्राफचे विश्लेषण करत राहतो आणि त्यानुसार गुंतवणूक नियोजित करतो. या बदल्यात तो तुमच्याकडून काही शुल्क घेतो, ज्याला एक्झिट चार्ज म्हणतात. तसेच म्युच्युअल फंडमध्ये एक्सपेन्स रेशो जास्त असतो, जो 0.5 ते 3% पर्यंत असतो. दुसरीकडे इंडेक्स फंड हा पॅसिव्हली मॅनेज फंड आहे, जिथे तज्ज्ञ मॅनेजर तुमचे पैसे इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक असे सोडतो. इंडेक्स फंड अशा टॉप कंपन्यांनी बनलेला असतो, ज्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. आपल्या देशात दोन प्रमुख स्टॉक एक्सचेंज आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच NSE आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE, जे संपूर्ण शेअर बाजाराचे संचालन करतात. NSEमधील टॉप 50 कंपन्या मिळून एक इंडेक्स तयार करतात, ज्याला आपण निफ्टी 50 म्हणतो. BSEमधील टॉप 30 कंपन्या मिळून तयार झालेल्या इंडेक्सला सेन्सेक्स म्हणतात. आणि हेच फंड्स तुमच्या गुंतवणुकीचे दीर्घकाळात मोठा परतावा देऊ शकतात. निफ्टी 50 आणि सेन्सेक्सच्या या ग्राफच्या हालचालीवरून शेअर बाजाराची दिशा समजते. जर निफ्टी आणि सेन्सेक्सचा ग्राफ वरती जात असेल, तर याचा अर्थ आहे मार्केट वाढत आहे. जर हा ग्राफ खाली जात असेल, तर मार्केट घसरत आहे. गेल्या काही वर्षाच्या विश्लेषणानुसार इंडेक्स फंडनी म्युच्युअल फंडच्या तुलनेत चांगले परतावे दिले आहेत, कारण इंडेक्स फंडमध्ये तुमचे पैसे देशातील टॉप 50 कंपन्यांमध्ये गुंतवले जातात, ते स्थिर आणि मजबूत असतात. इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एक्सपर्ट मॅनेजरला किंवा एक्झिट फी द्यावी लागत नाही. इंडेक्स फंडमध्ये एक्सपेन्स रेशो 0.1 ते 0.3 पर्यंत असतो, जो म्युच्युअल फंडपेक्षा खूपच कमी आहे. गेल्या काही वर्षामध्ये इंडेक्स फंडने सरासरी 15% किंवा त्याहून अधिक परतावा दिलेला आहे. जर तुम्हाला कमी रिस्क आणि चांगला परतावा हवा असेल, तर इंडेक्स फंड हा गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय ठरू शकतो. SIPद्वारे केलेल्या गुंतवणुकीवर मिळणारा परतावा हा तीन गोष्टींवर अवलंबून असतो. तुम्ही किती रक्कम गुंतवली आहे, ती रक्कम किती कालावधीसाठी गुंतवली आहे, तुम्ही ती रक्कम कुठे गुंतवली आहे. जितकी जास्त रक्कम SIPमध्ये गुंतवाल, तितकाच जास्त परतावा मिळेल. पण याचा अर्थ असा नाही की फक्त मोठ्या रकमेनेच SIP सुरू करावी. तुम्ही फक्त ₹500 प्रति महिन्यापासून SIP सुरू करू शकता. जितका जास्त कालावधी, तितका जास्त कंपाऊंडिंगचा फायदा. जर तुम्ही 10 वर्षासाठी गुंतवणूक केली तर परतावा चांगला मिळेल, पण जर 30 वर्षासाठी केली तर ती कोटींच्या घरात जाऊ शकते.
इंडेक्स फंड, म्युच्युअल फंड आणि इतर SIP प्लॅन्सचे वेगवेगळे परतावे देतात. म्हणून योग्य फंड निवडणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही कमी रकमेनेही SIP सुरू करू शकता आणि लांब काळासाठी गुंतवणूक ठेवल्यास मोठा परतावा मिळवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे वेळ. भारतातील बहुतेक लोक तज्ज्ञांचे मत आहे की लोक आपली SIP मोठ्या उत्साहाने सुरू करतात, पण माहिती नाही का, बहुतांश लोक ती मध्येच बंद करून टाकतात. भारतात बहुतेक लोकांनी आपली SIP 5 वर्षाच्या आतच बंद केली आहे, कारण त्यांच्यात संयमाची कमतरता आहे. कंपाऊंडिंगची ताकद पाहण्यासाठी तुमच्यात संयम असणे खूप आवश्यक आहे, तेव्हाच त्याची जादू दिसून येईल. नाहीतर सुरुवातीला तुम्हाला असंच वाटेल की तुमचे पैसे वाढतच नाही. SIP एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, शॉर्ट टर्म नाही. त्यामुळे यामध्ये दीर्घकाळ संयम ठेवणे खूप आवश्यक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठे इन्व्हेस्ट करावे. यासाठी तुम्ही स्वतःच्या गरजेनुसार रिसर्च करून एखाद्या चांगल्या म्युच्युअल फंड किंवा इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या Maze Paise या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, जिथे आम्ही तुम्हाला बिझनेस, फायनान्स आणि इन्व्हेस्टिंग संबंधित प्रत्येक पैलू समजून सांगतो. Thanks for watching.